बार्शीतील एकाच गावात एका युवकाने आणि अल्पवयीन मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आत्महत्या करण्याचं नेमकं कारण काय होतं याची माहिती अद्याप समोर आली नाही. मात्र वीस वर्षाच्या युवकानं आणि सतरा वर्षाच्या मुलीनं काही तासाच्या अंतरातच आत्महत्या केली आहे. बार्शी तालुक्यातील पांढरी गावातील ही घटना आहे. त्यामुळे आता फक्त पांढरी गावातच नव्हे तर संपूर्ण बार्शी तालुक्यात खळबळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे. समर्थ उर्फ बाळू दत्तात्रय लोंढे यानं गावातील एका शेतात असलेल्या चिंचेच्या झाडाला गळफास घेऊन आपलं जीवन संपवलंय. ही घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली तर आरती हिनं त्याच दिवशी काही तासाच्या अंतरावर आपल्या राहत्या घरी लोखंडी पाईपाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. अर्थात आरतीनं हे टोकाचं पाऊल कोणत्या अज्ञात कारणावरून उचललं हे मात्र स्पष्ट झालं नाही. मात्र काही तासाच्या अंतरावरच एकाच गावातील दोन तरुण मुला मुलींनी आत्महत्या केल्यामुळं परिसरात चर्चेलाही उधाण आलंय आणि शोककळा पसरली आहे. या घटनेची माहिती मिळताच पांगरी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. पोलिसांनी या दोन्ही घटनांची नोंद अकस्मात मृत्यू म्हणून केली असून आत्महत्येच्या कारणाचा अधिक तपास सुरू आहे. मात्र आत्महत्येचं कारण अद्याप गुलदस्त्यातच आहे. लवकरच आत्महत्येचं कारण समोर येईल अशी अपेक्षा पोलिसांकडून व्यक्त केली जाते.